कलियुगामध्ये दुष्टशक्ती, दुष्टबाधा, भक्ती महात्म्य पूर्णपणे कमी व्हायला लागलं, भक्ती महात्म्याचा पूर्णपणे नाश व्हायला लागला. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने द्वारकेमध्ये एक सभा लावली आणि त्या द्वारकेमध्ये लावलेल्या सभेसाठी त्यांनी नवनारायणांना आमंत्रित केलं, असं नवनाथ भक्तसार आपल्याला सांगतो. बरं, आता नवनारायण ही कोण? तर श्रीमद भागवताच्या दुसऱ्या व तिसऱ्या स्कंदामध्ये नवनाथ महाराजांचा उल्लेख मिळतो, जो नेमी राजाशी संवाद झालेला आहे. आता हे नवनारायण कोण? तर ऋषभदेव नावाचे देव होते, म्हणजे त्यांना ब्रह्मपुत्र मानतात. त्यांच्या 100 पुत्रापैकी 9 ही नारायण झाली. 9 ही नारायण झाली. बरं, ती नवनारायण म्हणजे कोण? कवी नारायण, हरिनारायण, अंतरिक्ष नारायण, पिंपलायन नारायण, चमस नारायण, अविहोत्र नारायण, प्रबुद्ध नारायण, करभंजन नारायण, अशी नवनारायण जन्माला आली. आणि ही नवनारायण द्वारकेमध्ये भगवान कृष्णाने बोलवली. ज्यावेळेस ही नवनारायण भगवान कृष्णाला द्वारकेमध्ये भेटायला आले, तर त्यावेळेस भगवंतांनी त्यांचा आतिथ्य सत्कार केला, त्यांना कनकासनावर बसवलं, त्यांची षोडशोपचार पूजा केली, त्यांना विधिवत अवतार घेण्यासाठी विनवणी केली.